येत्या रविवारी 25 जानेवारीला आहे रथसप्तमी किंवा त्यालाच आपण नर्मदा जयंती म्हणतो. तर या रथसप्तमीला आपल्याला काही सेवा करायची आहे. परंतु ज्यांना जास्त सेवा करणं शक्य नसेल त्यांनी हा एक छोटासा उपाय अवश्य करावा. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवाची जयंती म्हणून ओळखला जातो. म्हणजेच काय तर सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. सूर्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. खरं तर दररोज सूर्याला अर्घ्य दिलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. पण ज्यांना नाही शक्य होत त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून सूर्याला अर्घ्य द्यावं, सूर्याला जल अर्पण करावं. ज्यांच्या कुंडलीतला सूर्य बलवान असतो त्यांना नोकरी संदर्भात कधीही अडचण येत नाही, प्रमोशन संदर्भात कधीही अडचण येत नाही. म्हणून तुमच्या कुंडलीतला सूर्य जर खराब असेल तर अशा लोकांनी दररोज सूर्याला जल अर्पण करावं. आता पाहूयात रथसप्तमीला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत. या दिवशी आपल्याला सूर्य आदित्य स्तोत्रमचं पठण करायचं आहे किंवा ज्यांना काहीही करणं शक्य नाही होत त्यांनी ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा मंत्रजप करावा. सकाळी लवकर उठून जप जर केला तर अधिक चांगलं, परंतु नसेल शक्य तर दिवसभरात केव्हाही तुम्ही जप करू शकता. महिलांच्या बाबतीत मासिक धर्म आला तर तुम्हाला सेवा करता येणार नाही. त्याचबरोबर सुतक विटाळ असेल तर घरातील कोणालाही सेवा करता येणार नाही. सूर्याला जल हे सूर्योदयाच्या वेळीच अर्पण करावं लागतं. रविवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि सूर्याला सूर्य उगवण्याच्या वेळी जल अर्पण करायचं आहे. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी एक तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या घेतला तरी देखील चालेल. त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून हळदी कुंकू, अक्षदा, लाल फूल अर्पण करावं आणि हा तांब्या आपल्याला देवघरासमोर ठेवायचा आहे आणि 108 वेळा गायत्री मंत्र आपल्याला जपायचा आहे. गायत्री मंत्र म्हणत असताना आपल्याला त्या तांब्याला स्पर्श करायचा नाही. तो तांब्या फक्त आपल्याला देवासमोर ठेवायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला त्या तांब्यातील पाण्याने सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना थोडंसं पाणी आपल्याला तांब्यामध्ये शिल्लक ठेवायचं आहे आणि तीर्थ म्हणून घरातील सर्वांना थोडं थोडं पिण्यासाठी द्यायचं आहे आणि आपण स्वतःसुद्धा ते थोडंसं प्राशन करायचं आहे. काही जण बाथरूममध्ये आंघोळ झाल्यानंतर सूर्याला जल अर्पण करतात, परंतु हे साफ चुकीचं आहे, कारण आंघोळीचं पाणी हे सांडपाण्यामध्ये जातं, त्यामुळे हे साफ चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये किंवा खिडकीजवळ सूर्याला जल अर्पण करू शकता. त्यासाठी तुम्ही एखादी बादली घ्यावी आणि त्या ठिकाणी सूर्याला जल अर्पण करावं. बादलीमध्ये पडलेलं पाणी तुम्ही तुळस इतर कोणत्याही झाडाला देऊ शकता.
तुम्ही जर बादली न वापरता खाली जमिनीवर जर सूर्याला जल अर्पण करत असाल तर त्या पाण्यावर, खाली पडलेल्या पाण्यावर कोणाचाही पाय पडणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. तुम्ही जर टेरेसवर जल अर्पण करत असाल तरी देखील तुम्ही बादलीमध्ये पाणी घ्या. सूर्याला जल अर्पण करत असताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा अगदी मनापासून अंतःकरणापासून आपल्याला जप करायचा आहे. जर समजा नोकरी संदर्भात मुलामुलींच्या जर काही अडचणी असतील तर 40 दिवस आपल्याला ही सेवा करायची असते. ही सेवा मुलामुलींनी त्यांनी स्वतःच करावी. म्हणजे तुम्ही म्हणाल की ताई, आईवडिलांनी ही सेवा केली तर चालेल का? तर तसं करू नका, कारण सूर्याला जल अर्पण करण्यासाठी अगदी 1 मिनिटभर लागतो आणि तेवढा वेळ तर प्रत्येकजण स्वतःसाठी देऊ शकतो. हा उपाय आपल्याला फक्त 40 दिवस करायचा आहे. जो सूर्याला नेहमी जल अर्पण करतो त्याच्या जीवनातील खूप अडचणी दूर होतात. आपल्या जीवनात सूर्याची भूमिका खूप महत्त्वाची आहे. आपल्याला प्रकाश देण्याचं खूप महत्त्वाचं काम सूर्यदेव करत आहेत. प्रामाणिक प्रयत्न करूनही जर तुम्हाला यश येत नसेल तर तुम्ही ही सेवा आवर्जून करा. नोकरीसाठी पुरेपूर अभ्यासाची मेहनत घेऊन देखील मुलांना किंवा मुलींना त्यामध्ये यश येत नसेल तर त्या जोडीला तुम्हाला ही सूर्यदेवाची सेवा करणं खूप गरजेचं आहे. ज्यांना एरवी सूर्यदेवाची सेवा करणं अजिबात जमत नाही त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी तरी सूर्यदेवाला जल अर्पण करावं. काही सेवा एक दिवस तरी तुम्ही नक्की कराव्यात. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांना जल अर्पण केल्यानंतर दिवसभर तुम्ही मंत्रजप करू शकता. रथसप्तमी हा दिवस दानधर्मासाठी खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच ठिकाणी रथसप्तमीच्या दिवशी हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला जातो. या दिवशी प्लास्टिकच्या वस्तू चुकूनही दान करू नका. बाकी सर्व वस्तू तुम्ही दान करू शकता. रथसप्तमी दिवशी केलेल्या दानाला खूप महत्त्व आहे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्याचं जास्तीत जास्त पुण्य आपल्याला मिळत असतं, पण दान घेणाऱ्याला त्या दानाची गरज आहे का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण गरजू व्यक्तींनाच आपल्याला दान करायचं असतं. जर तुम्हाला दानधर्म करणं शक्य नाही झालं तरी बाकी सर्व सेवा तुम्ही करू शकता. त्याला आपल्याला कुठलेही पैसे देण्याची गरज नाही. तुम्ही सूर्याला जल अर्पण करू शकता, तुम्ही गायत्री मंत्र पठण करू शकता, आदित्य हृदय स्तोत्रमचं तुम्ही पठण करू शकता. येत्या रविवारी रथसप्तमीला जमेल तेवढ्या सेवा तुम्ही अवश्य करा. आणि मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम सूर्यदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.